जनसामान्यांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी मॅक्स महाराष्ट्राच्या माध्यमातून आपण Maharashtra दौरा करतोय. हा Maharashtra दौरा आहे Maharashtra च्या हितासाठी, Maharashtra तल्या सामान्य मतदारासाठी, Maharashtra तल्या सामान्य जनतेसाठी. मी Maharashtra फिरतोय, मी Maharashtra बघतोय, मी Maharashtra अनुभवतोय. हा Maharashtra अनुभवताना सातत्याने एक गोष्ट माझ्या लक्षात येते, कटेंगे तो बटेंगे, नेक है तो सेफ है, धार्मिक ध्रुवीकरण, योजनांचा पाऊस, या सगळ्यात सामान्यांचं जे हित अपेक्षित आहे ते हित मला कुठल्याही राजकीय पक्षाच्या जाहीरनाम्यात दिसत नाहीये, कुठल्याच राजकीय पक्षांच्या सभेत दिसत नाहीये. जनसामान्यांचे मुद्दे नेमके हरवलेत कुठे हा प्रश्न आपल्यासारख्या सामान्यांना का पडत नाही, हा माझा तुम्हाला देखील सवाल आहे. मंडळी, आपण जर पाहिलं तर Maharashtra च्या या राजकारणात एक सुशिक्षित आणि मूल्यधिष्ठित परंपरा आहे. आपण जर पाहिलं तर या Maharashtra नं देशाचं नेतृत्व करण्याची ताकद ठेवली आहे. मात्र या Maharashtra तली जनता आज कुठे आहे, आज Maharashtra तला विकास नेमका कुठे आहे, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आपण जर पाहिलं तर महायुतीकडनं सातत्यानं लाडक्या बहीण योजनेचा पाऊस पाडला जातो. दुसरीकडे महाविकास आघाडी देखील त्याच रकमेमध्ये दुप्पट करण्याची घोषणा करते. अरे, या सगळ्या सामान्य मतदारांना विकत घेणारे हे राज्यकर्ते विकासाच्या मुद्द्यावर नेमकं का बोलत नाही, हा मॅक्स महाराष्ट्राचा सवाल आहे. आपण जर पाहिलं तर भारतीय जनता पक्ष म्हणतो कटेंगे तो बटेंगे, दुसरीकडे नेक है तो सेफ हैच्या घोषणा दिल्या जातात आणि त्याच घोषणा या विरोधकांना देखील लागतात आणि परत सुरू होतो तो धार्मिक ध्रुवीकरणाचा एक नवा अध्याय. मात्र या सगळ्या प्रवाहात सामान्यांचे प्रश्न जे नेमके माध्यमात यायला हवे ते मेनस्ट्रीम मीडियाच्या पटलावर कुठेही दिसत नाही. सामान्य हा मतदार आहे, हा मतदार राजा आहे, मात्र मतदाराची महत्वाकांक्षा कुठे आहे ते सुद्धा आता तपासण्याची वेळ आली आहे. आपण जर पाहिलं तर आज आपल्या सगळ्यांकडे मतदानाचा एक सगळ्यात मोठा अधिकार असताना देखील जी आपली मतदानाची टक्केवारी आहे ती सातत्यानं घटत घटत चालली आहे आणि त्यामुळे या राज्यकर्त्यांची मजल ही फक्त आणि फक्त राजकारणाच्या एवढंच नाही तर परिवारवाद असू देत, धार्मिक ध्रुवीकरण असू देत आणि स्वतःचा राजकीय हित साध्य करण्याच्या प्रक्रियेमध्ये सध्या मशगूल झालेले आहेत राज्यकर्ते. सामान्य मतदार या सगळ्याचा विचार कधी करणार आहे? आपण जर पाहिलं तर Maharashtra मध्ये, Maharashtra सारख्या पुरोगामी राज्यामध्ये शिक्षण व्यवस्थेचे तीन तेरा वाजलेले आपल्याला पाहायला मिळतात. अनेक ठिकाणी सामान्यांना प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशी लढाई करावी लागते आहे. आपण जर पाहिलं तर अनेक प्रायव्हेटायझेशनच्या युगामध्ये सध्या जिल्हा परिषद शाळांचं भवितव्य कुठे आहे, शिक्षणाचं भवितव्य कुठे आहे? लाडक्या बहीण योजनेचा एकीकडे गाजावाजा करताना त्या सगळ्या प्रक्रियेची जाहिरात करत असताना लाडक्या बहिणींच्या सुरक्षिततेचे प्रश्न नेमकं कुठे आहेत ते या जाहीरनाम्यामध्ये काय येत नाहीत. राज्यकर्त्यांचा जाहीरनामा हा केवळ बचत गटाच्या धर्तीवरती अवलंबून आहे का, हा सगळ्यात मोठा मॅक्स महाराष्ट्राचा सवाल आहे. Maharashtra मध्ये फिरताना हे सातत्यानं जाणवत आहे, लोकांना फक्त धर्माधर्मामध्ये भांडणं लावली जात आहेत, लोकांना फक्त धार्मिक ध्रुवीकरणामध्ये गुरफटलं जात आहे, मात्र सामान्यांच्या जगण्याचे, सामान्यांच्या रोजच्या दैनंदिन आयुष्याचे प्रश्न हे कुठेच राजकारणाच्या पटलावरती आपल्याला दिसत नाहीत. आपण जर पाहिलं तर राजकारणामध्ये सगळ्यात मोठा फॅक्टर असतो समाजाचं हित, पण ते कुठेही दिसत नाहीये. घोषणांचा पाऊस, घोषणांचा वारा, राजकारणाचं धार्मिक ध्रुवीकरण, पर्याव पर्यावर पर्यावरवाद या सगळ्या गोष्टी आपल्याला प्रामुख्याने दिसत आहेत. काका काका काहीतरी बनतो, मग पुतण्या काहीतरी बनतो, इकडे एखादा नेता काहीतरी बनतो, त्याची मुलगी आमदार बनते, मग त्याचा परत अजून एक मुलगा आमदार बनतो. या सगळ्या घराणेशाहीच्या राजकारणात भरडला जातोय तो आमचा सामान्य मतदार. आपण पाहिलं Maharashtra तल्या ग्रामीण भागातल्या रस्त्यांची काय दुरवस्था आहे. ग्रामीण भागामध्ये रस्ते नाहीये, शिक्षण नाहीये. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर देखील आपण फक्त आणि फक्त या बेसिक मूलभूत गरजांच्या गप्पा मारतोय. या पंच्याहत्तर वर्षात राज्यकर्त्यांनी आपल्याला लुटलंय. जर छत्रपती शिवाजी महाराज असते तर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये महाराजांनी एक सगळ्यात मोठं धोरण आखलं होतं. ते धोरण होतं समानतेचं, ते धोरण होतं बंधुतेचं, ते धोरण होतं विकासाचं, ते धोरण होतं मूल्यधिष्ठित राजकारणाचं. मात्र आज ते आपल्याला कुठेच दिसत नाहीये. शिवाजी महाराजांनी असं म्हटलं नाही कटेंगे तो बटेंगे, या गुलमाई विरुद्ध आपला लढा उभारला. मात्र Maharashtra तल्या जे मुस्लिम आहेत, जे प्रामाणिक आहेत, जे या Maharashtra च्या मातीसाठी झगडण्यासाठी तयार आहेत, त्यांची प्रामुख्यानं बाजू मांडली. सगळ्यात महत्वाचा धर्म कुठलाही श्रेष्ठ नाहीये. श्रेष्ठ आहे तो म्हणजे माणुसकीचा धर्म, श्रेष्ठ श्रेष्ठ आहे तो म्हणजे विकासाचा धर्म. हे राज्यकर्त्यांच्या टाळक्यात का शिरत नाही हा मॅक्स महाराष्ट्राचा सवाल आहे. आणि सामान्य मतदार याच्यावरती विचार करत नाहीये, सामान्य मतदार याच्यावरती काही बोलत नाहीये. सर्रास पक्ष फुटतायत, गट निर्माण होत आहेत आणि या गटबाजीच्या राजकारणात सगळे राजकीय नेते एका माळेचा मणी म्हणून काम करताय. लुटतायत फक्त माझ्या Maharashtra ला, लुटतायत माझ्या मतदार राजाला. मात्र माझा मतदार राजा हा कधी जागृत होणार आहे? आणि समाजकारणाचा एक सगळ्यात मोठा स्तंभ आपण आहोत, आपलं हे एक मत आहे, हे कधी लक्षात घेणार आहे हे पाहणं अत्यंत महत्वाचं आहे. Maharashtra फिरताना वेदना यासाठी होत आहेत कारण सामान्यांचे प्रश्न हे खूप ग्रास रूटवरचे आहेत. कुठल्याच राजकीय पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये आपल्याला या सामान्यांचे मूलभूत प्रश्न दिसत नाही. दिसतो तो फक्त राजकारणाचा बडेजाव, दिसतो तो फक्त तामझाम, दिसते ते फक्त राजकारण, दिसतो तो फक्त धार्मिक ध्रुवीकरण आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे धर्माधर्मांमध्ये वाद. अरे पण हा भारत सुजलाम सुफलाम आहे, हा Maharashtra पुरोगामी आहे, हा Maharashtra नं परिवर्तनाची फार मोठी समृद्ध परंपरा आपल्याला दिली आहे. ती परंपरा आगामी काळात जपणार आहोत का? सामान्य म्हणून जरा विचार करा. एक मत देत असताना, कार्यकर्ते म्हणून एकमेकांशी भांडत असताना राज्यकर्ते त्यांच्या पातळीवर कसे एक होऊन राहतात आणि कार्यकर्त्यांमध्ये भांडणं लावतात हे जरा लक्षात घ्या. राज्यकर्ते स्वतःचं हित कसं साध्य करतात हे जरा लक्षात घ्या आणि लढा आपल्या परिवर्तनासाठी, लढा आपल्या स्वाभिमानासाठी. आगामी काळात या निवडणुकीत तरी मतदार राजा जागृत होणार का? माध्यम ज्या पद्धतीने राज्यकर्ते हा काय बोलला, त्याच्यानंतर तो काय बोलला हे दाखवतायत. मात्र माझ्या शेतकरी राजाच्या शेतावरच्या बांधावरच्या त्या सोयाबीनच्या एकंदर पिकाचा हमीभाव दाखवला पाहिजे. विदर्भामधल्या प्रामुख्यानं ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना त्रास होतोय त्या कापूस उत्पादक शेतकऱ्याच्या भाव न मिळाल्यामुळे शेतात जो तो माल राहतो त्या मालाला लागलेल्या अळीचा कॅमेरा कधी फिरवा.
कधीतरी अतिवृष्टी झालेला त्या चिखलामध्ये कॅमेरा फिरवा, मात्र माध्यम सुद्धा सध्या निद्रा अवस्थेत आहे. ब- मित्रांनो, गरज आहे तुम्हा आम्हा सगळ्यांना जागृत होण्याची आणि मतदान हे जातीपातीच्या राजकारणात न जाता, मतदान हे कुठल्याही भूलतापांना बळी न पडता, मतदान हे कुठल्याही योजनेच्या अ, अट्टाहासाला कधी बळी न पडता जागृतपणे आपल्या महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी, आपल्या महाराष्ट्राच्या समृद्ध वाटचालीसाठी आणि आपल्या स्वतःच्या विकासासाठी, कुटुंबाच्या विकासासाठी, समाजाच्या विकासासाठी एक मतदान विचारपूर्वक करूया. जनतेच्या प्रश्नावरती सामान्य पद्धतीने व्यक्त होऊया. एवढंच बोलतो. पाहत रहा नव्या युगातला नवा मीडिया, अर्थात मॅक्स महाराष्ट्र.